नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खुशखबर आहे, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बुधवारी सकाळी बारा वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारच्या दोन योजनांचे पैसे जमा होणार आहेत. त्या कोणकोणत्या योजनांचे पैसे जमा होणार आहेत आणि नक्की किती पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारच्या कोणकोणत्या योजनांचे किती पैसे वितरित होणार आहेत याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, बुधवारी सकाळी बारा वाजता म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी E K Y C, Aadhaar seeding, land seeding संपूर्ण दुरुस्ती केलेले असेल आणि ते शेतकरी या योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी पात्र असतील तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती बुधवारी सकाळी बारा वाजता दोन हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, दुसरी योजना आहे, याच योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने सुरू केलेली आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता याच दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये आणि namo shetkari sanman nidhi योजनेच्या दोन हप्त्यांचे मिळून चार हजार रुपये असे संपूर्ण मिळून सहा हजार रुपये अठ्ठावीस तारखेला तुमच्या खात्यावरती येणार आहेत. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता मिळवण्यासाठी जे शेतकरी पात्र आहेत त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन जी आर आलेले आहेत. दुसरा हप्ता वितरणासाठी सतराशे ब्याण्णव कोटी वितरित करण्यात आलेले आहेत आणि तिसरा हप्ता वितरित करण्यासाठी दोन हजार कोटी एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. यवतमाळमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा एक नियोजित कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमादरम्यान पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते, दुसरा आणि तिसरा हे दोन हप्ते वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला एकाच दिवशी एकाच ठिकाणाहून सहा हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची छोटीशी पण महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.